नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. मित्रांनो, 370 कलम हटवलं आणि आपल्या देशामध्ये काय परिणाम झाला असे प्रश्न उपस्थित केले जातात. आपल्याला हे माहिती असेल, 370 कलम जेव्हा होतं तेव्हा आपल्या देशातल्या कुठल्याही नागरिकाला काश्मीरमध्ये प्रॉपर्टी घेऊन उद्योग व्यवसाय करता येत नव्हता, बंधनं होती. तिकडची मंडळी देशात फारशी येत नव्हती, शिक्षणासाठी येत होती, पण उद्योग व्यवसायासाठी नोकरीसाठी फार कमी प्रमाण होतं. गेल्या 2-4 वर्षामध्ये नेमके बदल काय झालेत बघा, की इकडचे लोक तिकडे जाण्याचं प्रमाण काही आहे, पण काश्मीरमधली जी लोक आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात उद्योग व्यवसायासाठी बाहेर पडलेली आहेत. ही वस्तुस्थिती आहे. काय झालं, सहज एका हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर तिकडचा जो सर्व करणारा मुलगा होता, वाटला की तो आपल्या भागातला नाही आहे, एकदम जरा वेगळा, उंचापुरा, गोरा गोमटा, आणि उत्सुकतेपोटी त्याला विचारलं की तू कुठला आहेस? तो म्हटला, मैं काश्मीर से हूँ. आणि तेव्हा एकदम आश्चर्य वाटलं, अरे काश्मीरवरून इकडे. आणि मग उत्सुकतेपोटी त्याच्याशी गप्पा मारल्या. त्यांनी जे सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे. तो असं म्हणाला की केवळ महाराष्ट्रात 80 ते 1 लाख, 80,000 ते 1 लाख एवढे काश्मीरी तरुण फक्त हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत. फक्त हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. देशातला आकडा तर वेगळाच. तर मला आश्चर्य वाटलं की हे झालं काय आहे. काही हॉटेल व्यावसायिकांशी मी बोललो, त्यांचं म्हणणं असं की एकूण आपल्या देशात म्हणजे महाराष्ट्रात तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये नॉर्थ इंडियन जे फूड आहे ते गढवाली लोक हे किचनचा 80% किचन सांभाळण्याचं काम गढवाली तरुण करतात. आता काय झालं आहे, अयोध्या असेल, काशी असेल, हे कॉरिडॉर डेव्हलप झाले आणि नितीन गडकरींनी संपूर्ण देशातच ज्या पद्धतीचे रस्ते केलेत त्यामुळे त्या त्या ठिकाणी धाबे सुरू झाले, लोकांचा व्यवसाय उभा राहिला. आणि त्यामुळे कोरोनाच्या नंतर जी मंडळी कोरोनाच्या काळात जी वापस गेली ना, ती फारशी परत आलीच नाहीत. ही जी मंडळी आहेत ना, त्यांना स्थानिकच्या ठिकाणी रोजगार मिळायला लागला.
आता हे जे उत्तर प्रदेशमध्ये घडलं, आपल्याकडे पश्चिम बंगालमधनं मोठ्या प्रमाणावरती लोक तिकडचे तरुण असं काम करतात, पण दार्जिलिंगमध्ये जेव्हा रस्ते मोठे झाले तिकडे पर्यटक वाढलं, त्यांना स्थानिक ठिकाणी तिकडे रोजगार मिळायला लागला. आता बघा, उडुपी वगैरे एक काळ असा होता गावोगावी उडुपीच्या हॉटेल होती. आता उडप्यांची हॉटेल बंद व्हायला लागली आहेत, कारण कामगार तिकडचे मिळत नाही आहेत. त्या ठिकाणी स्थानिक रोजगार डेव्हलप झाला आहे. आणि म्हणून ही जी स्पेस शोधली ती काश्मीर तरुणींनी, आणि काश्मीर तरुणांना जे आत्ता इकडे स्कोप मिळाला आहे. मी हे म्हटलं, हे केवळ हॉटेल इंडस्ट्री असं वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये काश्मीरचे तरुण आलेले आहेत आणि त्यांना हे लक्षात आलं की अरे संपूर्ण देशामध्ये आपल्याला अतिशय उत्तम पद्धतीनं स्वागत होते, आपल्या जीवाला कसल्याही प्रकारचा धोका नाही, आपल्याला लोक कुठेही तिरस्कारानं वागवत नाहीत. म्हणजे तिकडे तो मुलगा म्हणाला की माझं नाव घेऊ नका, पण काश्मीरमध्ये आम्हाला दगड उचलण्यासाठी जे पैसे मिळत होते त्याच्यापेक्षा कितीतरी पट आम्हाला पैसे स्वतःचा रोजगार सन्मानाने भारतभर मिळत आहे. आणि आता तिकडचा तरुण हातात दगड घ्यायला तयार नाही. बघा किती मोठी क्रांती झाली. कायम त्या काश्मीरी तरुणांवरती राष्ट्रद्रोहाचे आरोप केले जात होते, मात्र ते प्रश्न सोडवण्यासाठी काय करायला पाहिजे याचा विचारच केला गेला नव्हता. राजकीय मंडळी स्वतःच्या स्वार्थापोटी काहीही म्हणत, पण नक्कीच काश्मीर हा भारताचा भाग आहे, आम्ही ह्या देशाचे नागरिक आहोत, ही भावना तिकडच्या तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. मुस्लिम तरुण देशभर विविध प्रांतांमध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं राहत आहेत. ही एक वस्तुस्थिती आहे, ही लोकांच्या समोर जायला पाहिजे की काय झालं 370 कलममुळं. आणखीन थोडा कालावधीचा येईल, तिकडच्या निवडणुका आणि बाकी सगळ्या गोष्टी मार्गी लागतील, उद्योगधंदे तिकडे उभा राहिले आहेतच, पर्यटन तिकडचं जे वाढले ना, काय होतं तिकडच्या एकतर मुळात बर्फाच्छादित प्रदेश, तिकडे बर्फ पडायचा आणि त्यानंतर जे काही 5-6 महिने पर्यटनाचा व्यवसाय, थोडी जरी गडबड झाली त्या व्यवसायात जे पैसे मिळायचे त्याच्यावर वर्षभर त्यांची गुजराण करावी लागायची. काही ठिकाणी तिकडं खेचर आहेत, त्यांचा जो ग्रुप आहे, तर एक फार तर 15 दिवसाचा जो रोजगार आहे त्या रोजगारामध्ये वर्षभराची गुजराण करावी लागते. आता हा एक वेगळा व्यवसाय संपूर्ण देश काश्मीरवासियांसाठी खुला झाला आहे आणि त्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होते, अरे सगळे आपले आहेत, आपल्याला प्रेमाने वागवत आहेत. हा परिणाम आहे. थोडा वेळ लागेल, पण काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे ही भावना तिथल्या स्थानिकांच्या मनामध्ये निर्माण होणं, स्थानिक मंडळींना एकूण आपल्या देशातले जे पर्यटक येत आहेत त्यांच्याबद्दल विश्वासाचं वातावरण निर्माण होणं, ही भावना झपाट्याने वाढते आहे. त्यामुळं राजकीय परिणाम जे होतील ते होतील, परंतु अशा पद्धतीनं तिकडची बेरोजगारी कमी होण्याचं प्रमाण मात्र अतिशय चांगल्या पद्धतीनं बदलतंय, त्यात वाढ होतीये, रोजगार मिळतोय, अजून विकासाची मार्ग, विकासाचं द्वार काश्मीरसाठी खुलं होतंय, हे एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.